नमस्कार. आता मीरा ही सुजित कुमारकडे गेलेली असते आणि सुजित कुमार येऊन सत्याला खूप काही बोलतो. तुझी बायको माझ्याकडे भीक मागायला आली होती, भीक म्हणून तो सत्याला काही चिल्लर देतो. आता सत्याला खूपच राग येतो. सत्या तसाच रागाने घरी येतो आणि मीराचा हात पकडतो आणि तिला रूममध्ये घेऊन जातो. आता पंकज, देविका आणि निरूपा म्हणतात, वा वा वा, आता खरा बॉम्ब फुटणार, आता या दोघांची मस्त भरपूर भांडणं होणार आणि आपल्याला ती बघायला मजा येणार, असं बोलून निरूपा, पंकज आणि देविका हसत असतात. तर आता रूममध्ये सत्या मीराला घेऊन येतो आणि म्हणतो, धूमकेतू तुला काय गरज होती त्या सुजित कुमारकडे जायची आणि त्याच्याकडे जाऊन भीक मागायची? अगं तुझा नवरा हा कष्ट करून कमवायला खमका आहे अजून, तो का भीक मागेल? तू का भीक मागायला जायची त्याकडे? तेव्हा मीरा म्हणते, मी भीक मागायला गेलीच नव्हती, मी माझ्या माणसांसाठी, आपल्या कुटुंबासाठी, मी माझ्या नवऱ्यासाठी त्याच्याकडे गेली होती. मी त्याच्याकडे भीक नाही मागितली, त्याला चांगलं खडसावून जाब विचारलं आहे. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू तू मला शब्दात अडकवू नकोस. अगं त्याने येऊन मला चिल्लर दिली भीक म्हणून, म्हणाला तुझी बायको आली होती माझ्याकडे कामाची भीक मागायला. तेव्हा मीरा म्हणते, वा वा, त्याने तुम्हाला एकाच दोन सांगितलं आणि तुम्ही त्यावर विश्वास ठेवलात आणि इथे येऊन माझ्याशी भांडताय. तेव्हा मीराला राग येतो आणि मीरा तिथून निघून जाते. आता सत्या विचार करत असतो आणि म्हणतो, खरंच धूमकेतू ही आपल्यासाठी तिथे गेली होती आणि तिने जाब विचारला त्याला, तिने भीक मागितली नाही, सुजित कुमार माझ्याशी खोटं बोलला. आता सत्याला त्याची चूक समजली असते म्हणून सत्या परत मीराकडे येतो आणि म्हणतो, धूमकेतू सॉरी, माझ्याशी बोलणार. धूमकेतू आता तू माझ्याशी बोलणार नाहीस का? सॉरी, माझं चुकलं, मला आता समजलं आहे तू त्या सुजित कुमारकडे फक्त आणि फक्त माझ्यासाठी गेली होतीस, आपल्या घरासाठी गेली होतीस. प्लीज आता मला कळलं आहे ना, चुकलं माझं, असं म्हणून तो कान पकडतो आणि उठाबशा काढत असतो. तरीसुद्धा मीरा काही बोलत नाही. तेव्हा सत्या म्हणतो, तू माझ्याशी नाही बोलणार आहेस का? तेव्हा मीरा मान हलवते आणि नकार देते. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे, तू नाही बोलणार आहेस ना, नको बोलूस, असं म्हणून सत्या हा फोन घेतो आपला आणि कानाला लावतो. त्याने सुजित कुमारला फोन लावलेला नसतो, मुद्दाम कानाला लावतो आणि म्हणतो, ए टकल्या, तुझ्यामुळे माझ्या आणि माझ्या बायकोच्यात भांडणं झाली, तुला काय गरज होती असं आमच्यात भांडणं लावण्याची? टकल्या, आत्ताच्या आत्ता मी तुझ्याकडे येतोय आणि तुझा हिशोब चुकता करतोय, तुला सोडणार नाही मी, आता जिवंत मारणार. तू आता बघ टकल्या, मी तुझं काय करतो ते. तुझ्यामुळे माझी आणि माझ्या बायकोच्यात भांडणं झाली, तुझ्यामुळे माझी बायको माझ्याशी बोलत नाही, टकल्या आता तू गेलास, असं सत्या फोनवर बोलत असताना धावत मीरा येते आणि त्याच्या हातातून फोन खेचून घेते आणि म्हणते, ए सुजित कुमार, आणि हा फोन चालूच नसतो. आता सत्या हसायला लागतो. तेव्हा मीराला आणखी राग येतो. मग सत्या बाहेर येतो आणि म्हणतो, काहीतरी केलं पाहिजे धूमकेतूसाठी, असं म्हणून तो धूमकेतूसाठी एक अशी मस्तपैकी भारीतली साडी घेतो आणि घरी येतो. आणि सगळ्यांसमोर धूमकेतूला समोर बसवतो आणि म्हणतो डोळे बंद कर आणि तिच्या हातावर तो साडीचा बॉक्स देतो आणि आता म्हणतो उघड. आणि साडी बघितल्यावर मीराला खूपच आनंद होतो. मीराचा आनंद गगनात मावेनासा होतो. देविकाचा मात्र जळफळाट होतो, कारण पंकजने तिला कधीही असं रोमॅन्टिक गिफ्ट दिलेलं नसतं, तर सत्याने मीराला रोमॅन्टिक गिफ्ट दिलेलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.